चिंगीचं बी जेवण चालू आहे, आम्हाला पण जेवण करायचं आहे.
लय लेट झाली आज. कुठे गेली एवढी गर्दी आज?
ऋतुजा आली आहे आज लवकर. आम्हाला आहे ना मॉडेलिंग शूट करायचं आहे. आमचे मॉडेल पण येते आता. पहिले आम्ही जेवण करून घेतो, मेकअपसाठी कस्टमर पण येणार आहे. आधी आम्ही ना जेवण करतो. मस्त मसाले भात बनवला आहे मम्मीनी, वांग्याचं भरीत. ऋतुजा, आम्ही रात्री दहा वाजेपर्यंत कस्टमर करत होतो.
काय कशाचं गं वॅक्सचं?
क्लीनअप पण ते परत ती नवरी आली होती,
साडे दहा साडे दहा वाजले. नाही, साडे दहा वाजले, साडे दहा मॅडम गेले तेव्हा.
ती नवरी आली होती परत.
कोणती नवरी होती ती?
नाही ना.
हा, त्याला चमचा.
आता आहे ना दहा वाजत आले. पार्लरमध्ये एवढी गर्दी झाली होती ना, सहा सात सायडर होत्या, त्यांना हेअरस्टाईल आणि काहींना मेकअप करायचे होते. तर ऋतुजाने मेकअप करून दिले आणि इकडे आमच्या मॉडेल आल्या आहे, त्या पण मदत करत होत्या आम्हाला. एवढी गर्दी होती पार्लरमध्ये, त्यांनी बघितले, त्या पण मदत करत होत्या ऋतुजाला. आणि इकडे स्ट्रेटनिंग करायला ना त्या मदत करत होत्या. आल्या आल्या त्यांनी लगेच स्ट्रेटनिंगचे कस्टमर पण घेतले. मग त्यांनी आणि ऋतुजाने काही स्ट्रेटनिंग केली, मी पण केली.
काही
त्याच्यानंतर आम्हाला मेकअप पण करायचा होता.
लावून देऊ का?
बहात्तर रुपये दे.
हा ना चटका बस.
हा, ऑनलाईन टाकते.
थोडं हळू करावं मावशी.
अगं
ऑनलाईन तर नाही माझ्याला.
बसला.
कुठे आहे दाखव.
हळूच होतं, हळूच होतं, एवढं हळूच होतं, पण आहे ना ते गुत्ता होता केसांमध्ये, तो काढायला गेले.
पहिला डोकं विचार, आपल्या हातात किती विचारलं तर निघतच नाही.
किती गर्दी आहे, कुठं डोकं विचारायला लागेल त्यांना.
त्याला पा टाचिंग देऊ का हो?
इथून एवढं पूर्ण लावून
दुसऱ्या तू आता प्लेन ठेवला पण नाही, माझ्या बसणार नाही तुला.
त्याला प्लॅस्टिक.
माझ्या डोळ्याचं पाणी
कायचा वाचला?
हे ना
करलं. हां, पूर्ण इथपर्यंत शेंड्यापर्यंत डायरेक्ट बोटच लागलं सरळ त्याला.
नाही सोडलं. छान वाटतं.
खूप आग होईल मावशी आता थोडं.
लय डेंजर आगो राहील त्याची, म्हणून मी टूप नाही तर मी नाही नाही आता
नाही तर नसेल थोडंसं बसून घ्या दोन मिनिटं, काही एवढं नाही.
बर्फ आहे बाय फ्रीज मध्ये.
छकुलीच आहे ना? छकुलीचं कधी आवरायचं बाहेर
नाही, बर्फ नाही टूपने काय आता बरोबर होईल. गर्दीच एवढी झाली.
झालं नाही का आता हेअर
का रे हिरो, तुझं काय?
सगळे कस्टमर झाल्यानंतर मग आम्हाला आता मेकअप करायचा होता. तर आम्ही साडी ड्रेपिंग सगळ्यात शेवट करणार होतो, त्याच्यामुळे ना आधी मी त्यांचा चेहऱ्याचा मेकअप केला, त्याच्यानंतर हेअरस्टाईल केली.
करायचं ना, चेअर्स करायचं ना को.
नाही, चेअर्स नाही केलं कोणीच.
तुम्ही पण प्या ना, नाही तर वाटेल तुम्हाला दिलं नाही. छान झालं.
मम्मीने ना मस्त सरबत बनवलं होतं, आम्ही सरबत पिलो. आणि ना इकडं चेहऱ्याचा मेकअप झालेला होता. आता मी त्यांना ना आयलॅश लावते. तर त्यांना लेन्स नव्हतं टाकलं, कारण त्यांच्या डोळ्यातून आहे ना खूप पाणी येत होतं, त्याच्यामुळे त्यांना लेन्स आहे ना सूट नाही होती, त्याच्यामुळे त्यांना लेन्स नव्हते टाकले. आम्ही आयलॅश लावले होते आणि मस्त चेहऱ्याचा मेकअप झाला. त्यांना पण मेकअप खूप जास्त आवडला. ऋतुजाला आणि अजून एक नवीन मेंबर आले क्लाससाठी, त्यांना आहे ना मेकअप शिकायचं होतं, त्याच्यामुळे ना मी मॉडेलिंग शूट घेतला होता. मस्त साडीवरती आम्हाला शूट करायचा होता. त्याच्यानंतर मी हेअरस्टाईल केली त्यांची, मस्त रेड फ्लॉवर्स लावले, रेड लिपस्टिक लावली होती, ज्वेलरी पण रेड होती. तर त्यांना पण मेकअप आहे ना खूप जास्त आवडला होता. आणि मग आमच्या मॉडेल पण खूप छान आहे, नाशिकवरनं आले होते त्या.
त्याच्यानंतर आम्ही फोटोशूट केला आणि मेकअप कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि इंस्टाग्रामवरती ना आपल्या रील्स बघायला भेटतील तुम्हाला photos. Apeksha Game makeup artist I D आणि mini blog Apeksha Game I D, त्याच्यावरती तुम्हाला मिनी ब्लॉग बघायला भेटतील. त्याच्यानंतर इकडे साडी ड्रेपिंग केली होती, तर साडी त्यांनी त्यांच्याच हाताने घातली होती, कारण त्यांना छान साडी घालता येते, त्याच्यामुळे ना त्यांनी मस्त साडी घातली होती. आणि साडीचा कलर पण ग्रीन होता, त्याच्यामुळे आम्ही ज्वेलरी कॉन्ट्रास्टमध्ये रेड कलरची घातली होती. आणि फोटोशूट करताना ना व्हिडिओ घ्यायला भेटलंच नाही, कारण पार्लरमध्ये ना खूप गर्दी होती. मम्मी ना तिकडं कस्टमर करत होती.
झालाय का स्ट्रेटनर गरम?
हम्म, गारवायला ठेवलं ते, लयच तापलंय ते आज.
एक काम, एक पिन दे मला अपेक्षा.
लहानी फुटली तिला आणणार होती पण ऊन नाही, मग नाही आणलं तिला.
कसं सेट पूर्ण दिसला.
हे भैया माझ्या
हम्म.
सुंदर
आता
त्याच्यानेच लुक येईन छान.
माझं सिंदूर कंटिन्यू असतं, टिकली नाही एक वेळेस पण मग माझ्याकडे आल्यावर मी नाही, मला नाही आवडत कुणी असं जे जीन्स वगैरे ज्यांनी घातलेली नाही आणि ते असे माझ्याकडे आल्यावर असे रा- मग मला असं वाटतं की यांनी माझे काय ना घालावं पण घालावं.
माहिती
तिची आहे ना काय होईना.
ठेवले मंगळसूत्र.
काढून ठेवलं मी
हा, हा.
डायमंड ना.
कुंकू आता नका पुसू बर का हो. कुंकू हा.
नाही, कुंकू नाही पुसणार नाही, पण मला जीन्स घालायची, जीन्सवर एवढं कुंकू,
पण मग नका पुसू ना, कुंकू पुसती नाही ना हो हाताने.
मी एवढं जीन्सवर कसं घालून जाऊ ते एवढं मोठं कुंकू.
जाऊ दे, काही नाही होत त्याला.
इकडचे इकडे केस घ्या म्हणजे दिसणार.
आमचा मेकअप झालाय आता, रिमूव्ह पण केलाय फोटोशूट करून. आमच्या मॉडेल चाललंय आता नाशिकला. कसं वाटलं?
हॅलो, मी माधुरी राऊत. मी खूप दिवसापासून अपेक्षाचं आणि माझं चाललं होतं की आम्हाला खूप दिवसांपासून मॉडेल शूट करायचं होतं, पण अनफॉर्च्युनेटली आम्हाला ते पॉसिबल होत नव्हतं. तर आता ते झालं पॉसिबल. तर खूप सुंदर तिने मेकअप केलं होतं माझं आणि मला पण खूप छान कम्फर्टेबल वाटलं आणि कॉन्फिडंट वाटलं.
Finally
खूप सुंदर मेकअप केला होता तिने, खूप छान लुक झाला, फोटोशूट्स पण छान झाले. Thank you.
thank you thank you. आता ना चार वाजून गेले आणि मी ना आता चहा ठेवला आहे, मम्मीचे कस्टमर चालू आहे, तर मला थोडीशी भूक लागली, मी जेवण करते तोपर्यंत मग आम्ही ना चहा पितो मस्त. तर आहे ना आत्तापर्यंत कस्टमर चालू होते आणि मेकअप पण झाला आहे, मॉडेल पण गेलं आहे त्यांच्या घरी. तर आता आम्ही ते चहा घेतो, परत कस्टमर येणार आहे संध्याकाळी फेशियलसाठी. तर आहे ना एकदा पसारा आवरायचा, अजून सगळी का सामान आणि ते पडलं आहे मेकअप प्रॉडक्ट आणि ते खूप पसारा झाला आहे, पसारा आवरून घेते आणि एकदा चहा घेतलं मस्त फ्रेश वाटन, मगच मी सगळं आवरल आता.
मम्मीने इकडे आता हेअर कट करते. तर you cut होता, त्याच्यामध्ये त्यांना स्टेप पाहायच्या होते, तर मम्मीने ना यू कटमध्ये स्टेप टाकून दिल्या त्यांना. आणि इकडे ॲब्रोसाठी पण कस्टमर आलेले होते आणि याच्या आधी मम्मीने फेशियल, वॅक्स आणि ते कस्टमर चालू होते, ते कस्टमर करत होती. मी ना आता पीठ मळते चपात्यांसाठी, तर मम्मीचे चालू आहे कस्टमर वॅक्स आणि ते. तर मी ना तोपर्यंत पीठ मळून ठेवते, मम्मीचे पण कस्टमर होतील, मग मम्मी ना चपात्या बनवल. तर आता ना आठ वाजत आले, अजून पण कस्टमर चालूच आहे. तर गर्दी होती पार्लरमध्ये, त्याच्यामुळे ना उशीर झाला स्वयंपाकाला. इकडे ना रात्रीचे अकरा वाजले होते आणि आमचं ना इन्व्हर्टर बंद पडलेलं होतं आणि लाईट पण गेलेली होती पावसाच्या वातावरणामुळे. त्याच्यामुळे ना ते इन्व्हर्टर आहे ना रिपेअर करायला आलेले होते घरी आणि पार्लरमुळे ना इन्व्हर्टर लागतं.